मनाने कामं सुचवायची, मनाने परमिशन कमिशनरची घ्यायची, देऊन टाकायची आणि जनतेच्या पैशाचं वाटोळं चाललेलं आहे. ह्यांना बोलायला कोण अधिकाऱ्याला नाहीये.
हडपसर Pune सासवड महामार्गावर पावसाळ्याच्या तोंडावर सुरू असलेल्या खोदकामामुळे नागरिकांच्या जीविताला मोठा धोका निर्माण झालाय. माजी महापौर वैशाली बनकर यांच्या घरासमोरील सातववाडी गोंधळीनगर परिसरात रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणावर खोदकाम सुरू असून कोणतीही सुरक्षेची उपाययोजना करण्यात आलेली नाही. स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत केबल वाहिन्या टाकण्यासाठी हे काम सुरू असून या ठिकाणी यापूर्वी दोन अपघात होऊन मृत्यू देखील झालेत, तरीही प्रशासन जागं झालेलं नाही. ना बॅरिगेट्स, ना लालपट्टी, ना सुरक्षा रक्षक. नागरिक दिवसेंदिवस धोका पत्करून या रस्त्यावरून प्रवास करतायत. सामाजिक कार्यकर्ते तानाजी घोलप यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. संबंधित महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
तर उपाययोजना म्हणजे काय झालंय, Pune महानगरपालिकेने यांना परमिशन दिलेलं आहे. आता आठ ते दहा दिवस काम बंद होतं आणि पुण्यामध्ये आता अकरा पट पाऊस झालेला आहे. जवळजवळ अर्धा फूट खड्डे आहेत, ते खड्डे भरलेले आहेत. त्या ठिकाणी दोन मृत्यू झालेले आहेत, पलीकडच्या साईडला आणि अलीकडच्या साईडला. Pune महानगरपालिका परमिशन देतं. आता ज्या ठेकेदारांनी काम केलंय, आताची परिस्थिती बघितली तर ती लाल पट्टी तिथं लावलेली नाहीये. म्हणजे जनतेचे पैशाची उधळपट्टी चाललेली आहे. जे काम काय असेल, एक लाख असेल, दहा लाख असेल, काय असेल ते असेल, तर महानगरपालिकेचा कंप्लीट भोंगळा कारभार चाललाय. गेले चार वर्षापासून नगरसेवक कुणी नाहीये. मनाने कामं सुचवायची, मनाने परमिशन कमिशनरची घ्यायची, देऊन टाकायची. जनतेचे पैसे कंप्लीट पाण्यात जातात. Pune महानगरपालिकेला एवढं समज असतं तर पलीकडच्या साईडला फुटपाथला चार फूट खंदून आणि वीस इंची जशी ड्रेनेजची लाईन काढतात तशी ह्यांना लाईन काढायला काय होतंय? आणि त्या लाईनमध्ये सगळ्या वायरी जातील, केबल जातील, सगळ्या लाईटचे केबल जातील, पाण्याचे तुमचे हे जातील, सगळ्या केबल जातील. याच्यावरती काय नाही. प्रत्येक वेळेस खांद्याचा हा रस्ता जवळजवळ पंधरा वर्ष झाले, एक नंबर रस्ता झालेला आहे. आता खोदून त्या रस्त्याचं सगळं वाटोळं केलेलं आहे आणि जनतेच्या पैशाचं वाटोळं चाललेलं आहे. ह्यांना बोलायला कोण अधिकाऱ्याला नाहीये.
कामगार आणि सुपरवायझर यांना विचारणा केली असता तात्पुरत्या स्वरूपात लालपट्टी लावण्यात आली आहे. सुपरवायझर बळीराम वाघमारे यांनी बॅरिगेट्स नागरिकांनी चोरून नेले असा दावा केलाय. मात्र यावर नागरिकांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. महापालिकेच्या भोंगळ कारभारामुळे आणि ठेकेदारांच्या बेफिकिरीमुळे सामान्य नागरिकांचा जीव धोक्यात आला आहे. पावसाळ्यात खोदकाम बंदी असतानाही असे काम सुरू असणे म्हणजे प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनाचं उदाहरण आहे. पालकमंत्री याकडे लक्ष देतील का, असा सवाल आता नागरिक विचारतायत.
महानगरपालिका अजिबात एक नाही. सातवाडीमध्ये दोन मृत्यू झाले चौकामध्ये, सातवाडीच्या बस स्टॉपमध्ये तेवढ्या पुरता हा म्हणतात, बाकी बे एक बे आहे. इथं सिग्नल सातवाडीत अजूनही सिग्नल इथं लावलेला नाहीये. इथं महापौरांचं घर आहे, माझे बाबा वैशाली बनकर, इथं सिग्नल पाहिजे. त्या दिवशी एक जण तिथं गेलेला आहे. हे काम आरटीओ वाल्यांचं आहे, बरोबर आहे. मग महानगरपालिकेने यांना पत्र दिलं पाहिजे. जीवासी Pune महानगरपालिका लोकांना मारायचं ठरवलेलं आहे. कमी कमीत कमी कुठलाही देखभाल नाही, काय नाही, नुसतं जनतेचे पैसे उधळपट्टी चाललेले. या ठिकाणी ठेकेदार पहिला अडचणीचा विषय, त्यांनी संरक्षणसाठी लोकांसाठी काय केलंय?
काय केलं नाही, त्याच्यावर कारवाई व्हावं. जे इंजिनियर इथं येतो त्याचं पाणी त्याचं येऊन बघितलं पाहिजे, ठेकेदारांनी व्यवस्थित काम केलंय का, तो येऊन बघून जातो. ठेकेदार परत बे कबे रात्रीचं ह्या ठिकाणी रात्रीचे वाहतूक भरपूर असते, लोडच्या गाड्या सगळ्या बॉम्बेला जाणार असतात, मालाच्या टू व्हीलर असते, एखादं गेली ते खड्ड्यात सध्या अर्धा फूट खड्डा आहे, तो भरला तर त्याला जबाबदार. पलीकडच्या साईडला ब्लॉक पडलेले आहेत, त्या ब्लॉकवर एखादा पडला आणि मेला तर Pune महानगरपालिका त्याला जबाबदार आहे का, ठेकेदार जबाबदार आहेत का? ह्याच्यावर लवकरात लवकर ठेकेदार आणि कोण इंजिनियर असेल, कोणी परवानगी दिली त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी.